दिवाळी हा सण नात्यांमध्ये गोडवा वाढवणारा सण आहे. महापालिकेचे लोकप्रतिनिधी आणि पालिकेचे कर्मचारी यांच्यातील नाते देखील दृढ व्हावे या उद्देशाने आज माजी स्थायी समिती सभापती तसेच ShivSena ठाकरे पक्षाच्या जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे आणि सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्या वतीने महापालिका कर्मचाऱ्यांना लक्ष्मीपूजन दिवशी चांदीची महालक्ष्मीची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन हा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दीपावली हा सण असा की प्रेम, बंध, आपुलकी आणि नाते दृढ संबंध दृढ करण्याचा, नातेसंबंध दृढ करण्याचा. आणि खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून, नगरसेवक म्हणून काम करत असताना महापालिकेचे कर्मचारी, सर्व पदाधिकारी यांच्या बरोबर एक वेगळं नातं तयार झालेलं असतं. ते एक दुसरं कुटुंब असतं नगरसेवकांचं. तर हे गेले 10 वर्ष हे आमचे नातेसंबंध असेच दृढ झालेले आहेत. आणि जसं आपण दिवाळी आपल्या कुटुंबासोबत साजरी करतो तशीच हेही आमचं कुटुंब आहे आणि ह्या पद्धतीने यांच्यासोबतही दिवाळी साजरी केली पाहिजे अशी भावना ठेवून आजचा हा आपण दीपावलीचा मेळावा कर्मचाऱ्यांसाठी आपण पार पाडलेला आहे. आणि कर्मचाऱ्यांमधूनही खूप समाधान आहे. त्यांनाही असं वाटतं की लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी सोडून आपलं एक वैयक्तिक नातंही जपलं जातंय आणि सर्वांनी खूप आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
या स्नेह मेळाव्यासाठी महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे, महापालिकेचे कर्मचारी, भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.